नमस्कार. नवीन वर्षाच्या आजच्या महाराष्ट्र चॅनलचे संपादक परशुराम निखळे यांच्याकडून सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी अभिनेत्री श्वेता भांबरे. माझे मित्र आणि आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक परशुराम निखळे सर यांच्याकडून आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे येणारं नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि भरभराटीचे जावो. धन्यवाद.
नमस्कार, मी अंकिता. आजच्या महाराष्ट्र चॅनलचे संपादक परशुराम निखळे सर यांच्याकडून सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी सुख समृद्धीचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
मी माधुरी पाटील. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजच्या महाराष्ट्र चॅनलचे संपादक परशुराम निखळे सर यांच्याकडून व माझ्याकडून नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी व भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.